जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून दोनच कॉमन प्रश्न हे वारंवार विचारले जात आहेत की जॉईंट सर्वे हा कधी होणार आहे आणि शेतामध्ये हा पंप कधी इन्स्टॉल होणार आहे. त्याच आपण प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की तुमचा सोलर पंप इन्स्टॉल कधी होणार आहे आणि जॉईंट सर्वे हा कधी होणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर मधली जर माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, तुमचा जो जॉईंट सर्वे आहे तो केव्हा होणार आहे त्याच्या आधी शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सेल्फ सर्वे केला होता त्यावेळेस तुमच्या मोबाईलवरती SMS आला असेल, वायरमॅनचा जो नंबर आला असेल त्या नंबरवर तुम्हाला एक कॉल करायचा आहे. मेसेजद्वारे तुम्हाला एक वायरमॅनचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल हा कशासाठी करायचा आहे, कारण खूप साऱ्या काही जणांच्या जे वायरमॅन आहेत काही जण त्यांच्यामध्ये एक नरेटिव्ह तयार झाला आहे की जे शेतकरी आहेत तेच आम्हाला कॉल करत नाही की सर्वेसाठी आम्हाला विचारणा करत नाही, सर्वे कधी करायचा आहे. जे वायरमॅन आहेत त्यांनी जे शेतकऱ्याचे जे सर्वेला तुमच्याकडे जे आलेले असतील तर ते लवकरात लवकर तुम्ही जॉईंट सर्वे करून घेतले पाहिजेत, जेणेकरून शेतकऱ्याला लवकरात लवकर हा सौर कृषी पंप त्यांना त्यांच्या शेतामध्ये हा इन्स्टॉल होईल. काही वायरमॅनला वाटते की आपण का शेतकऱ्याला कॉल करायचा, शेतकरीच आपल्याला हे कॉल करतील असा नरेटिव्ह तयार झाला आहे. आणि जे वायरमॅन 1500 रुपये घेतात त्याच्यासाठी सुद्धा शेतकरी मित्रांनो जे शेतकरी आहेत त्यांना ताणून धरण्याचा इथं प्रयत्न करत असतात. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर वायरमॅनचा जर कॉल जर लागला नाही तर तुम्ही जे गावातील जे वायरमॅनच्या हाताखाली असतो एकजण, त्याला तुम्हाला एक कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्याला विचारपूस करायची आहे. त्याच्याकडून वायरमॅनचा जो चालू नंबर आहे तो तुम्हाला त्याच्याकडून घ्यायचा आहे आणि आपला वायरमॅनला एकदा नक्की कॉल करायचा आहे, जेणेकरून आपलं आपला जो जॉईंट सर्वे आहे तो लवकरात लवकर होईल आणि आपले मटेरियल हे लवकरात लवकर येईल. <clears throat> आशा करतो की व्हिडिओमधली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल आणि आवडली असेल तर एकदा नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.